जय श्री लक्ष्मी माता. आज आपण बोलणार आहोत कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा या शुद्ध रात्रीबद्दल, जी वर्षातील सर्वात सुंदर आणि पवित्र रात्रींपैकी एक मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर अवतरण करून को जागृती म्हणजेच कोण जागत आहे असा प्रश्न विचारत फिरत असते. ज्या घरात भक्तिभावाने जागरण केले जातं त्या घरात लक्ष्मीदेवी स्थायिक होते. या दिवशी चंद्र पूर्ण तेजस्वी असतो, त्याचा प्रकाश अमृतासमान मानला जातो. म्हणूनच आजच्या रात्री दुधात तांदूळ व साखर टाकून बनवलेले जी खीर असते ती खीर आपल्याला चंद्रप्रकाशात ठेवायची असते आणि सकाळी हे जे पेय असतं ते आपल्याला प्रसाद म्हणून ग्रहण करायचं असतं. याच्या मागचं कारण असं आहे की याने आपलं आरोग्य, आपली समृद्धी आणि सौभाग्य जे आहे ते वाढत असतात. या दिवशी करायचे काही छोटेसे उपाय आहेत ते तुम्हाला सांगते. 5 उपाय आहे किंवा सेवाही म्हणू शकता तुम्ही. सायंकाळी घरातील ईशान्य कोपऱ्यात देवी लक्ष्मीची स्थापना करून दीप लावायचा आहे आपल्याला आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा जप आपल्याला करायचा आहे. तसंच चंद्रदर्शन व मंत्र, रात्री चंद्रदर्शन करून ओम चंद्राय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. याने आपल्याला मानसिक शांती मिळणार आहे. दूध तांदळाचं जे मिश्रण आहे किंवा जी खीर आहे हे रात्री प्रकाशात आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि सकाळी संपूर्ण कुटुंबाने तो प्रसाद म्हणून आपल्याला सेवन करायचा आहे. या दिवशी तुम्ही दीपदानसुद्धा करू शकता. घराबाहेर 5 दिवे लावा. धनवृद्धी व दारिद्र्य निवारणासाठी अतिशय शुभ असा हा उपाय आहे. आता धनलाभासाठी काय करायचं आहे, याच रात्री दक्षिणमुखी लक्ष्मी प्रतिमेसमोर 1 रुपयाचे नाणे ठेवायचे आहे. श्रीम हा जो बीजमंत्र आहे याचा आपल्याला जप करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ते नाणे आपल्याला ते आहे जे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. असे हे छोटेसे माहिती होती. आता याची मांडणी कशी काय आहे मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की कोजागिरी पौर्णिमेला जी आपण पौर्णिमा असते ती म्हणजे आपल्याला तिच्या चंद्राची, माता लक्ष्मीची, कुबेर देवताची आणि इंद्रदेवाची आपल्याला त्याच्यामध्ये पूजा करायची आहे. मी तुम्हाला तो फोटोसुद्धा पुढे लावून देते आहे की आपल्याला कशी मांडणी करायची आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. आता आपण पूजेची मांडणी बघणार आहोत. तर कशी करायची आहे ते बघायचं आहे. जिथं आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा आपल्याला आधी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ते एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर पांढरा कपडा टाकायचा आहे. पांढरा जर नसेल तुमच्याकडे, लाल असला किंवा दुसरा कोणता असला तरी चालेल, पण शक्य असल्यास पांढराच घ्या. आता पांढरा कपडा का घ्यायचा याचं कारण तुम्हाला सांगते. कारण की पांढरा कपडा हा चंद्राचे आणि शुक्राचे प्रतीक आहे, म्हणून आपल्याला पांढरा घ्यायचा आहे शक्यतो. सगळ्यात पहिले आपल्याला दिवा लावायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून घ्यायची आहे. ही पूजा वर्षातून एकदाच येते, म्हणून लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला तिथं सुपारी ठेवायची आहे.
म्हणजे विड्याचे दोन पानं घ्यायचे आहे. त्या विड्याच्या दोन पानावरती आपल्याला सुपारी ठेवून घ्यायची आहे. सुपारी समोरच म्हणजे जिथं आपण ते विड्याचे पान ठेवलं आहे त्याच्यासमोरच तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही ते श्रीयंत्रसुद्धा तिथे ठेवू शकता. अजून एक विड्याचे जोडपानं घ्यायचे आहे, त्याच्यावरती आणि थोडीशी तांदळाची थोडीशी रास टाकायची आहे. आधी लक्ष्मीची सुपारी मांडताना तिथेही तुम्ही थोडीशी तांदळाची रास टाका. आणि ही जी दुसरी सुपारी आहे कुबेर देवतेची, ती त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आधी विड्याचे दोन पानं ठेवायचे आहे, नंतर मग त्याच्यावरती थोडीशी तांदळाची रास टाकायची आहे आणि नंतर त्याच्यावरती जी जी आपण कुबेराची सुपारी म्हणून ठेवणार आहोत, कुबेर म्हणून, ती सुपारी आपल्याला त्याच्यावर ठेवायची आहे आणि जोडपानावर ठेवायची. आणि अजून एक सुपारी घ्यायची आहे, त्याच्यावरतीच परत तसंच करायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन विड्याची पानं अशी दोन ठिकाणी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती एक माता लक्ष्मीची सुपारी म्हणून ठेवायची आहे आणि एक कुबेर देवतेची म्हणून ठेवायची आहे. आणि थोडीशी तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर त्या सुपारी ठेवायची आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आपल्याला बाजूला, त्याची रास थोडीशी खाली टाकायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला तांब्याचा कलश ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आंब्याचे पानं आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता चंद्राचे प्रतीक म्हणून आपल्याला तांदळाचा चंद्र काढायचा आहे. तुम्ही तांदळाचा असला तर तांदळाचा काढू शकतात किंवा अष्टगंधाने किंवा चंदनाने काढलं तरी सुद्धा चालेल. श्रीयंत्र जर असेल तुमच्याकडे तर तो सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. नंतर आपल्याला सगळ्यात पहिले माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तिला हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचे आहे. देवीचा मंत्र म्हणताना आपल्याला हे जे काय हळद कुंकू आहे ते व्हायचं आहे. नंतर अशीच सगळ्याची पूजा करून घ्यायची आहे. कुबेर देवतेची पण पूजा करायची आहे आपल्याला आणि कुबेर देवतेला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचे आहे. हे सगळं वाहताना आपल्याला कुबेर देवतेचा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि तसेच आपल्याला इंद्रदेवाची म्हणजे आपण जो कलश मांडणार आहे त्यालाच इंद्रदेव म्हणून आपण ठेवणार आहे. आणि जो चंद्र आपण तांदळाचा काढलेला आहे त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आता पूजा आपली पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दुधाचा जो काही आपण नैवेद्य बनवला आहे, दूध आटवून खीर वगैरे जो काही बनवला आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. आता ही पूजा आपल्याला रात्री करायची आहे. रात्री कधी 12 ते 12:39 या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे. याच आणि आपल्याला सेवा पण करायची आहे. सेवा खूप महत्त्वाची आहे. आता ते दूध सेवा वगैरे दूध जे आहे ते दूध आपल्याला चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे. ही पूजा करून झाल्यानंतर त्या दुधाची पण आपण पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तो जो काही मंत्र आहे तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते, तो तुम्ही प्रार्थना करायची आहे. आता मंत्र वगैरे सगळं म्हणून झाल्यानंतर, नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. कारण की सगळं तुम्ही जर कराल आणि सेवाच करणार नाही तर याला काहीच अर्थ राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला सेवा ही अवश्य करायची आहे. आता सेवा कोणती कोणती करायची आपण ते बघूया.
11 माळी श्री स्वामी समर्थाचा जप आपल्याला करायचा आहे. एक माळ माता लक्ष्मीचा जो गायत्री मंत्र आहे तो म्हणायचा आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. 16 वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पण म्हणायचं आहे. आणि एक माळ कुबेर मंत्र. आपली जी नित्यसेवा आहे त्या नित्यसेवेमध्ये हे संपूर्ण ज्या काही सेवा आहे त्या आपल्याला दिलेल्या आहे. आणि गीतेचा 15वा अध्याय आपल्याला म्हणायचा आहे. या सेवा करायच्या आहे, कारण की ह्या सेवा केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहणार आहे. माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहणार आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला सुद्धा करा. तर अशाच प्रकारे आपले अजून छान छान जे काही व्हिडिओ आहे ते.